आज मी फ्लावर बटाट्याची इतकी छान टेस्टी आणि खमंग भाजी बनवली. ही भाजी जर तुम्ही अशा पद्धतीने एकदा ट्राय केली ना, याचा आस्वाद नक्की घेऊन बघा. इतकी भारी तोंडाला पाणी सुटणारी आणि पाहता क्षणी भूक वाढणारी अशी ही चमचमीत झणझणीत फ्लावर बटाट्याची भाजी आज मी केली. टिफिनसाठी केली आहे. सकाळच्या घाईमध्ये सुद्धा ही भाजी खूप सहजपणे तयार होते. तर बघू शकता, छान अशी फ्लावर बटाट्याची भाजी तयार करूया. तर इकडे पॅनमध्ये मी तेल तापत ठेवले. त्यानंतर मी इकडे एक मोठं बटाटं सोलून स्वच्छ धुवून मग छोटे छोटे असे तुकडे केलेले आहेत आणि पाण्यात ठेवले आहेत. त्यानंतर इथे फ्लावर घेतलेला आहे, हा सुद्धा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि असे मोठे मोठे असे तुकडे केलेले आहेत. आता आपण काय करायचं, तेल थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये आपण फ्लावरचे तुकडे जे आहेत ते थोडेसे भाजून घ्यायचे, म्हणजे तेलामध्ये थोडंसं याला परतून घ्यायचं. आता अशाने काय होतं, फ्लावरचे जे तुकडे आहेत ते चांगले भाजले जातात, थोडेसे नरम सॉफ्ट होतात, जेणेकरून काय होतं भाजी पण झटकेपट तयार होते आणि दुसरी गोष्ट चांगली चवसुद्धा लागते. थोडंसं किंचित चिमूटभर, अगदी चिमूटभर याच्यामध्ये मीठ टाकलं सुरुवातीला तरी काही हरकत नाही, खूप चांगली टेस्ट वाढते फ्लावरची. तर आता थोडंसं मी याला भाजून घेतलेलं आहे, बघू शकता. जास्त काही भाजायचं नाही, थोडंसं याला असा तांबूस रंग आला ना, म्हणजे थोडासा लालसर रंग आला की लगेच काढून घ्यायचं. तर मी काढून घेतलेले आहेत आणि त्याच पॅनमध्ये मी इकडे कढीपत्त्याचे पानं टाकलेले आहेत आणि ते अद्रक लसूणची पेस्ट केलेली आहे ती याच्यामध्ये टाकून घेते. हे बघू शकता, याच्यामध्ये आपण काही असं वाटण करणार नाही, शेंगदाणे वगैरे काही लावायचं नाही आहे, फक्त आणि फक्त सिंपल प्रोसेसने पण इतकी सुंदर टेस्टी भाजी तयार होती ना, तुम्ही भाजीची चव विसरणार नाही, इतकी मस्त भाजी तयार होती खायला. आता मी अद्रक लसूण चांगलं गरम तेलामध्ये पण मंद आचेवर परतून घेते. याच्यामध्ये बारीक चिरलेला एक मोठा कांदा टाकून घेतलेला आहे. त्यानंतर एक मोठं टमाटं बारीक कट करून टाकलेला आहे. तुम्ही हवं तर थोडंसं टमाट्याची प्युरीसुद्धा इथे वापरू शकता, त्यानेसुद्धा छान ग्रेव्ही तयार होते मग भाजीची. आणि असं सिंपल कट करून टाकलं तरी काही हरकत नाही. हे असं परतून घेतले की छान अद्रक ल लसूणचा पेस्ट याच्यामध्ये सेट होऊन जातो आणि मग भाजीला खूप चांगली चव येते. ते बघू शकता मस्तपैकी आता हे कांदा, टमाटं, कढीपत्ता, अद्रक लसूणसोबत चांगलं परतून होत आहे. थोडंसं परतून झालं की मग आपण याच्यामध्ये आपले रोजचे जे मसाले आहेत ते टाकायचे. एक मिनटं याला असं परतून द्यायचं. तर छानपैकी असं तेल सुटले. आता आपण काय करायचं, सर्वप्रथम बटाट्याचे स्लाइस, बटाट्याचे जे काप केलेत ना ते याच्यामध्ये टाकून घ्यायचे. म्हणजे काय होतं, अद्रक लसूणचा फ्लेवर बटाट्याला लागून जातो आणि मग बटाट्याची सुद्धा एक वेगळी छान चव राहते भाजीमध्ये. ह्याला असं थोडंसं नरम सॉफ्ट करायचं, जसं आपण फ्लावर भाजले तसंच बटाटे याला थोडंसं परतून घ्यायचे. काय होतं, बटाटे कच्चे राहतात भाजीपेक्षा, त्यामुळं थोडेसे नरम सॉफ्ट पण होते. आता याला चांगली स्टीम भेटलेली आहे, परतून घेतले. एक अर्धा मिनिट याला परतून घ्यायचं.
आता याच्यामध्ये आपण मसाले टाकायचे. तर इकडे मी दोन चमचे छोटे चमचे ते लाल तिखट टाकलेलं आहे. हळद टाकते, आवडीनुसार तुम्ही इकडे लाल तिखट कमी जास्त करू शकता. तर फक्त हळद आणि लाल मसाला टाकूनच मी हे मसाले हे कांदा टमाट्यासोबत तेलामध्ये थोडंसं परत एकदा फ्राय करून घेते, कारण की बटाटे खाता वेळेस ना इतके छान लागतात ना, कारण मसाल्याचे अद्रक लसूणची याला चांगली कोटिंग भेटलेली असते. म्हणजे प्रत्येक बाईट्समध्ये मसालादार असा बटाटा आपल्याला खाता वेळेस लागतं. तर बघू शकता सुंदर असं तेल सुटलेलं आहे आणि बटाट्याला छानपैकी कोटिंग झाली मसाल्याची. आता हे आपण भाजलेलं मिठामध्ये भाजलेलं फ्लावर टाकून घ्यायचं. म्हणजे एकंदरीत इतकी छान चव येणार आहे भाजीला, कारण की बटाटे आणि फ्लावर ह्याला आपण अगोदरच मस्तपैकी मिठामध्ये मसाल्यामध्ये चांगलं फ्राय केलेलं आहे. तर ही अशी पद्धत नक्की वापरा. जर आत्तापर्यंत असं ट्राय नसेल केले तर नक्की ट्राय करून बघा, खूप आवडीने ही भाजी खातात. नेहमीच्या फ्लावर बटाट्यापेक्षा ही भाजीची चव वेगळी लागेल. आता याच्यामध्ये एक धना पावडर टाकायचा, सॉरी एक चमचा धना पावडर टाकायचा, एक अर्धा चमचा स्पायसी गरम मसाला टाकायचा आणि त्यानंतर आपण इथे टाकणार आहोत हळद. मला वाटते टाकली सुरुवातीला, हां तर गरम मसाला, धना पावडर आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मग परत एकदा व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता ह्या भाजीला अजिबात पाण्याची आवश्यकता लागत नाही. आता जर तुम्हाला ही भाजी रस्सेदार बनवायची असेल तरच ह्याच्यामध्ये मग तुम्ही पाणीचा वापर करू शकता, पण मला ही भाजी सुकी बनवायची छानपैकी रोटीसोबत खायला. तर आता हे मिक्स करून घेतलं आहे थोडंसं, अगदी थोडं बघू शकता तुम्ही, फक्त थोडंसं अर्धा कपाच्यासुद्धा कमी मी भा पाणी टाकले. हे पाणीसुद्धा हा रस्सासुद्धा पूर्णपणे नाहीसा होईल, कारण आपल्या बटाटे आणि फ्लावरमध्ये जो कच्चापणा राहिला ते हे पाणीमध्ये शिजून जाईल. त्याच्यासाठीच हे मी रस्सा ठेवलेला आहे, म्हणजे शिजण्यापुरता. आता चांगलं मिक्स केले, याच्यावर झाकण ठेवायचे, ह्याला फक्त पाच मिनटं द्यायचे आणि अधूनमधून चेक करायचं. एक दीड मिनटं झालं की याला असं चेक करायचं. बघू शकता मस्त अशी उकळी फुटलेली आहे आणि जे आपण पाणी वापरले त्यामुळं चांगले आपले फ्लावर बटाटे पूर्ण मसाल्यामध्ये व्यवस्थित शिजत आहेत. परत एकदा झाकण ठेवते आणि परत एकदा एक मिनटानंतर चेक करते. तर आता इकडे बघू शकता तुम्ही भाजीचा टेक्स्चर खूप सुंदर झाला आहे, तेल सुटलेलं आहे आणि छान मस्त आपली रस्सेदार तरीबाज आपली ही फ्लावर बटाट्याची चमचमीत झणझणीत भाजी खाण्यासाठी तयार झाली आहे. आता भाजीला थंड करते आणि वरून थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकायची आहे. तुम्ही तेल बघू शकता किती छान सुटलेलं आहे आणि भाजी इतकी दिसायला सुंदर वाटायला लागली आहे. तर आता ह्याला थंड करून घेते. ही अशी भाजी नक्की एकदा ट्राय करा. तर आपली भाजी झाली आहे तयार खाण्यासाठी. ही एकदा तुम्ही भाजी खाऊन नक्की बघा, पुरीसोबत इतकी भारी लागते ही भाजी, अगदी तुम्हाला असं वाटेल तुम्ही लग्नातल्या पंक्तीतली भाजी खातात फ्लावर बटाट्याची, इतकी सुंदर टेस्ट येतो या भाजीला. नेहमी तुम्ही आवडीने खाता ही भाजी बनवून.
तर अशी नक्की ट्राय करा. चला आपण प्लेटमध्ये याला काढून घेऊया. थो थोडीशी थंड करून घेते. वरून परत एकदा थोडी कोथिंबीर टाकते, कारण अशा भाजीमध्ये ना कोथिंबीर चांगली टाकायची, जेणे काय होतं दिसायला पण चांगली वाटते आणि खात्या वेळेस पण मस्त वाटतं. मग हे बघू शकता आता भाजी झाली थंड. आता मी प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा किती छान आपल्या भाजीचा रंग आला आहे, किती सुंदर आपली ही भाजी दिसत आहे आणि पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटले. इतकी मस्त चमचमीत झणझणीत आणि अशी तरीबाज म्हणजे तेलामधली सॉरी मस्त तेल सुटलेली भाजी ही तयार झालेली आहे खाण्यासाठी. तर नक्की ट्राय करा. आवडली असेल तुम्हाला ही आजची रेसिपी फ्लावर बटाट्याची भाजी, गरमागरम भाकरीसोबत किंवा पुऱ्यासोबत नाही ही भाजी खूप भारी लागते. सिंपल प्लेन राईससोबतसुद्धा तुम्ही याला खाऊ शकता किंवा रात्रीच्या जेवणामध्ये जर तोंडीला काय भेटत नसेल भाजी तर ही नक्की ट्राय करा. चला भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह.